बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. काल पाली परिसरामध्ये रात्री अपघात झाला, तो तिहेरी अपघात आहे. या तिहेरी अपघातामध्ये अनेक जण गंभीर जखमी झालेत, तर एका महिलेचा मृत्यू झाला आहे. नागपूरची महिला आहे सोनल घागरे, ह्या सोलापूरहून नागपूरला जात असताना हा मध्यरात्री अपघात झाला आणि अपघातामध्ये त्या मयत झाल्या. तर त्यांच्यासोबत असणारे पाच जण गंभीर जखमी आहेत. हा अपघात जो घडला तो तिहेरी अपघात आहे. एक मिनी ट्रॅव्हल्स आहे, त्याचबरोबर ट्रक आहे आणि एक टोयोटा गाडी आहे. हा अपघात एवढा भीषण होता की पूर्ण गाड्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. तर काही काळ या ठिकाणची वाहतूकसुद्धा ठप्प झाली होती. मध्यरात्री ग्रामीण पोलिसांनी त्या जखमींना मदत केली आणि सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
नागपूरला येत जात होतो, तिथे मधामध्येच झाला तो ॲक्सिडंट आम्हाला आमचा. आणि आम्हाला माहितीच नाही काय झालं आणि काय नाही. आम्ही झोपून होतो.
कोण कोण होतं गाडीत?
आम्ही सहा जणं, म्हणजे पाच जण आम्ही होतो, एक ड्रायव्हर होता.
कशा कशाचा अपघात झाला?
आता माहीत नाही दादा, आम्ही झोपून होतो, पण मागूनच ठोकल्या गेली. आणि आमच्या ह्याच्यातली तर पोरीला जास्तच लागली.
काय नाव आहे तुमचं?
माझं कविता नेरकर.
डायरी टाइम में डाला था.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.